नमस्कार, अ, मी Yogesh Kolte, booster plant genetic private limited या कंपनीचा जालना प्रतिनिधी. आपण अ, भाऊच्या शेतामध्ये जी पीक पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत. भाऊ, एकदा तुमचा परिचय सांगा मोठ्या आवाजामध्ये.
सर, माझं नाव बालू भाऊसाहेब पिंपळे, राहणार पळसखेडा पिंपळे, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
हा. मोबाईल नंबर भाऊचा?
चौऱ्याऐंशी बारा झिरो सहा एकोणनव्वद झिरो सहा.
भाऊ, आपण किती बॅग याच्या पेरल्या मकाच्या?
मी या दोन बॅग पेरल्या होत्या मक्काच्या.
बर.
हो.
तुम्ही आता हे जो प्लॉट पाहता, याच्या अगोदर तुम्ही सोंगणी मोडणी करून पुन्हा जमा केल्या?
हो हो जमा जमा केली मी सगळी.
बरं, आता कणसाबाबत काय म्हणणं आहे? एवढे शेतकऱ्यांनी बघितलं, तुमचं काय मत आहे? आता तुम्ही स्वतः लावलेली.
कंस म्हणजे हे अं, जी अं, कणीस आहे, हे कणसाकडे पाहिलं तर अतिशय हे म्हणजे डायरेक्ट सोनेरी सोनेरी कलर, म्हणजे एक आपलं उत्साहाचं वातावरण.
हा. नारंगी भगवा कलर दिसतोय ना?
हा, भगवा कलर दिसतो एकदम भारी.
हा हा आणि अं, दाणे आणि गिट्टी बाबत काय म्हणणं आहे?
दाणे याचे मी अं, जेव्हा सोंगणी सुरू झाली ती माझी, तेव्हा मी अं, एक कणी सोलून बघितलं तर एका लाईन मध्ये अं, पंचेचाळीस ते पन्नास दाणे आणि सोळा लाईनी भरल्या होत्या माझ्या माझ्या शेतामध्ये.
हा. बरोबर. म्हणजे तुमच्या शेतामध्ये तुम्ही वैयक्तिक जो अनुभव घेतला.
हो हो मी माझ्या स्वतःमध्ये व्यक्ती अनुभव घेतला.
भाऊ, मला एक सांगा, आता तुम्ही प- कशा पद्धतीने लागवड केली म्हणजे?
मी सरीवारंभ पद्धतीने लागवड केली होती.
अच्छा अच्छा.
हो.
की अं, म्हणजे जे शेतकरी करतात त्याच पद्धतीपेक्षा थोडंसं वेगळं केलं?
हो हो त्याच त्याच पद्धतीने. हो, नाही, सरीवारंभ पद्धत.
हा. सरी वरंबा पद्धत.
हो.
तर अं, भाऊ, मला एक सांगा, आता तुम्ही शेतकरी म्हणून समाधानी आहे?
हो हो शंभर टक्के समाधानी आहे मी.
बरं, तुमच्या क्षेत्रातील शेतकऱ्याला तुम्ही काय मेसेज देणार?
मी हे सांगणार की बाकी मक्का वाणापेक्षा बुस्टर कंपनीचं बीबीजी हंड्रेड हे नंबर वन वाण आहे आणि तुम्ही शंभर टक्के खरेदी करा आणि आधी अं, लावून पहा, नंतर विश्वास करा.
तर धन्यवाद भाऊ.